मित्रांनो, कुस्ती हा फक्त खेळ नसून महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय. प्रत्येक मल्ल वर्षानुवर्ष रक्ताचं पाणी करून महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवण्यासाठी धडपड करत असतात. काल 2 फेब्रुवारीला 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा उपांत्य आणि अंतिम सामना होता. अंतिम सामन्यात पुणे जिल्ह्याचा मुठा गावचा पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड भिडणार होते. या अंतिम सामन्यात पृथ्वीराजने महेंद्रचा पराभव करत महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. पण अंतिम आणि उपांत्य या दोन्ही सामन्यांमध्ये वाद पाहायला मिळाला आणि या दोन्ही वादात एक नाव कॉमन होतं, ते म्हणजे prithviraj mohol. Prithviraj mohol हा जिंकला नसून त्याला जिंकवण्यात आलंय अशी प्रतिक्रिया सध्या समाज माध्यमांवर येते. पण खरंच असं झालंय का? महाराष्ट्र केसरी स्पर्धेत राजकारण करण्यात आलंय का? शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या दोघांसोबतही अन्याय झालाय का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. अहमदनगरच्या कैलासवासी बल्लभीम अण्णा जगताप क्रीडानगरी मैदानावर महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवण्यात आली होती. आमदार संग्राम जगताप यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं. गेल्या 5 दिवसांपासून ही स्पर्धा सुरू होती. दरम्यान काल उपांत्य आणि अंतिम असे 2 सामने ठेवण्यात आले. यामध्ये पहिल्या उपांत्य फेरीत सोलापूरच्या महेंद्र गायकवाडने अंतिम फेरीत धडक मारली, पण दुसरी लढत ही चुरशीची होती. 2 वेळा महाराष्ट्र केसरीची गदा पटकावलेला शिवराज राक्षे आणि वडिलोपार्जित कुस्तीचा वारसा लाभलेला पृथ्वीराज मोहोळ या 2 मल्लांमध्ये हा सामना होणार होता. सामन्यात सुरुवातीला पृथ्वीराजने आघाडी घेतली. शेवटच्या राऊंडमध्ये पृथ्वीराज मोहोळनं डाव टाकला आणि शिवराजला खाली पाडलं. इकडून पंचांनी लगेचच पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. मात्र पंचांचा हा निर्णय कुठेतरी चुकीचा असल्याचं लक्षात येतं, कारण कुस्तीच्या नियमानुसार पहिलवानाचे दोन्ही खांदे जमिनीला टेकलेले असतात तेव्हा कुस्ती चित म्हणून घोषित करण्यात येते. पण जर शिवराज आणि पृथ्वीराज मध्ये झालेल्या उपांत्य फेरीचा सामना पाहिला तर त्यामध्ये स्पष्टपणे लक्षात येईल की शिवराजचे दोन्ही खांदे जमिनीला टेकलेले नसून एकच खांदा जमिनीला टेकलेला होता. त्यामुळे कुस्ती चित घोषित करता येत नव्हती. शिवाय चितच्या पोझिशन मध्ये असलेल्या पैलवानाला डाव सोडण्यासाठी 30 सेकंदाचा अवधी दिला जातो. मात्र त्या 30 सेकंदाचा अवधी पूर्ण होण्याची प्रतीक्षा देखील पंचांनी केली नसल्याचं आपल्याला लक्षात येईल. 30 सेकंद पूर्ण होण्या अगोदरच पंचांनी आपला निर्णय जाहीर करून टाकला आणि पृथ्वीराज मोहोळचे समर्थक मॅटवर येऊन जल्लोष करायला लागले. दुसऱ्या बाजूला शिवराज राक्षेने पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतला. एखाद्या मल्ल्याने जर पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतला तर रिव्ह्यू पाहण्याची संधी त्याच्याकडे असते, मात्र शिवराजला ती संधीही देण्यात आली नाही. शिवाय आक्षेपानंतर पंचांनी देखील सामन्याचा व्हिडिओ पाहून सरपंचांशी चर्चा करून निर्णय घेण्याचा नियम आहे, पण ते देखील पंचांनी केलं नाही. त्यामुळे शिवराजचा संताप अनावर झाला. शिवराजने स्टेजवर जाऊन पंचांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली.
दरम्यान शिवराजचे समर्थक मल्ल देखील तिथे आले. ते देखील पंचांशी हुज्जत घालायला लागले. पण शिवराज मोठा चिडलेला होता. शिवराजनं थेट पंचांची कॉलर पकडली, पंचांना खेचलं आणि लात देखील मारली. त्यानंतर शिवराजला तिथून घेऊन जाण्यात आलं. यावर बोलताना तो म्हणाला, माझे दोन्ही खांदे जमिनीला टेकले असतील तर मी हार मानायला तयार आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नाही, डायरेक्ट निर्णय देऊन टाकला. माझी अपील चेक करायला हवी होती. ही कुस्ती चीत नव्हतीच, हा निर्णय योग्य नाही. त्यानंतर शिवराजच्या प्रशिक्षकांनी देखील या निर्णयावर आक्षेप घेत जर कुस्ती चीत असेल तर 1 कोटीची शर्त लावतो असं जाहीर करून टाकलं. या सगळ्या वादादरम्यान त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. पुढे हा वाद अजित पवारांच्या कोर्टात गेला. मात्र अजित पवारांनी देखील पंचांचा निर्णय अंतिम ठेवला आणि पृथ्वीराज मोहोळ हा महेंद्र गायकवाड विरोधात अंतिम सामना खेळण्यासाठी मैदानात उतरला. अंतिम कुस्ती देखील मोठी रंजक झाली. कुस्ती दरम्यान महेंद्राचा कॉस्ट्यूम देखील फाटला होता. तर हाफ टाइम पर्यंत पृथ्वीराज 2-1 आघाडीवर होता. या दरम्यान त्याने महेंद्रला मॅटच्या बाहेर ढकललं, पण महेंद्रने त्यावरील आक्षेप घेतला. पृथ्वीराजचे समर्थक मल्ल तिकडून गोंधळ घालतायत, त्यामुळे आपलं लक्ष विचलित झालंय असं त्याचं म्हणणं होतं. त्याने मॅटच्या मध्येच पंचांशी हुज्जत घातली. तसंच पंच आणि कार्याध्यक्षांना देखील शिवेगाळ करत तिथून काढता पाय घेतला. पण त्याने मैदान सोडल्यानं इकडं पृथ्वीराजला विजय घोषित करण्यात आलं. पण शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या दोघांचंही पंचांशी वर्तन चुकीचं असल्यानं पंचांनी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी प्रतिक्रिया देत पंचांनी दिलेला निर्णय बरोबर होता, खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने खेळायला पाहिजे होतं, ते योग्य नाही. शिवराजनं पंचांना लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्यासारखं नाहीये. त्यामुळे शिवराज राक्षेला या स्पर्धेतून 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात येत आहे. तसंच अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाडने पंचांसोबत वाद घातला, शिवीगाळ केली, कार्याध्यक्षांवर सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे एका खेळाडूला न शोभणार आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही 3 वर्षांसाठी निलंबित केलंय अशी माहिती दिली. पण एकंदरीत जर पाहायला गेलं तर शिवराज आणि पृथ्वीराज या दोघांमध्ये झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात पंचांकडून चूक झाली हे स्पष्टपणे लक्षात येतं. पण त्यानंतर शिवराजनं जी वर्तवणूक केली तीही पूर्णपणे चुकीचीच होती, याबद्दल कुठलंही दुमत असायला नको. महाराष्ट्र केसरीच्या 6 ते 7 दशकांच्या इतिहासात आजपर्यंत कुठल्याच मल्लाने पंचांना मारहाण केलेली नाहीये. कोणत्याही खेळात पंचांचा निर्णय हा अंतिम असतो. आपण महान सचिन तेंडुलकर बद्दल पाहिलं तर पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळे सचिनला भरपूर वेळा मैदानातून जावं लागलंय. पंच स्टीव्ह बकनरने तर त्याला कित्येकदा बाद नसतानाही बाद दिलाय. मग अशात तर सचिन बकनरच्या मागे बॅट घेऊन लागायला हवा होता. असो, तर तुम्हाला पंचांचा चुकीच्या निर्णयाबद्दल आणि त्यावर शिवराजकडून झालेल्या मारहाणीबद्दल काय वाटतं, ते योग्य होतं की नाही हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.